shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. आज समाजात अनेक घटक आजही मूलभूत सुविधांपासून वंचित आहे. अशा घटकांच्या गरजा पूर्ण करून त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणणे गरजेचे आहे. अनेक वंचित मुले मुली शिक्षणापासून दूर आहे. अशा मुलामुलींसाठी निरंजन सेवाभावी संस्था करत असलेले कार्य फार मोठे आहे. मुलांना शिक्षित करून त्यांच्या पायावर उभे करण्यासाठी संस्थेचा पुढाकार कौतुकास्पद आहे. निरंजन सेवाभावी संस्थेचे हे काम संपूर्ण राज्याला दिशादर्शक असे ठरेल, असे प्रतिपादन उद्योजक नरेंद्र फिरोदिया यांनी केले. निरंजन सेवाभावी संस्थेतर्फे गरजू व गरीब विद्यार्थ्यांचे शैक्षणिक पालकत्व घेण्यात आले, त्याप्रसंगी ते बोलत होते. मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर मनोज जरांगे पाटील यांची शांतता रॅली व सभा सोमवारी नगर शहरातून होणार आहे. त्यामुळे शहरात मोठी गर्दी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शहरातील उपनगरातील जिल्हा परिषद, महापालिका, खाजगी शाळांना सुट्टी देण्याचे आदेश जिल्हा परिषदेच्या शैक्षणिक विभागाच्या वतीने देण्यात आले आहे, अशी माहिती शिक्षणाधिकारी भास्कर पाटील यांनी दिली. जरांगे यांची शांतता रॅली सोमवारी सकाळी निघणार आहे. चौपाटी कारंजा येथे समारोप होणार आहे. त्यावेळी सभा होईल. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी सध्या मराठा समाज बांधव मोठ्या प्रमाणात एकत्र येत आहे. जरांगे यांच्या रॅलीला मोठी गर्दी होत असल्याने वाहतुकीचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. शहरात सध्या साथीचे आजार वाढले आहे. त्यासाठी महापालिकेने दर रविवारी स्वच्छता अभियान हाती घेतले आहे. तसेच धूर फवारणी, औषध फवारणी तसेच जनजागृतीचे काम सुरू आहे. या कामात देखील अनेक कर्मचारी गुंतले आहे. आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे हे स्वतः सर्व विभागांवर लक्ष ठेवून आहे. असे असले तरी काही कामांवर मोठा परिणाम झाला आहे. महापालिकेचे कर्मचारी सध्या मुख्यमंत्री लाडकी बहीण, मतदार यादी पुनर्निरीक्षण तसेच हर घर तिरंगा अभियानाच्या कामात व्यस्त आहे. त्याचा परिणाम इतर कामांवर झाला आहे. या कामांमुळे मालमत्ता कर वसुलीचे काम बंद आहे. परिणामी महापालिकेच्या तिजोरीत खटखटाट निर्माण झाला आहे. सावेडी उपनगराला जोडणाऱ्या रस्त्याच्या कामासाठी मोठा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करून आणला आहे. त्यामुळे अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या रस्त्याचे काम मार्गी लागत आहे. शहरात होत असलेल्या रस्त्याच्या कामांमुळे लवकरच शहर पूर्णपणे खड्डेमुक्त करू, असे आश्वासन आमदार संग्राम जगताप यांनी दिले. आमदार जगताप यांच्या प्रयत्नातून पत्रकार चौक, लाल टाकी, सर्जेपुरा, कापड बाजार, माळीवाडा रस्ता काँक्रिटीकरण कामाचा प्रारंभ नुकताच झाला. त्यावेळी ते बोलत होते.
हर घर तिरंगा अभियानाच्या जनजागृतीसाठी महापालिकेच्या वतीने शहरात विविध उपक्रम राबवले जात आहे. शुक्रवारी विद्यार्थ्यांच्या सहभागातून प्रभात फेरी काढल्यानंतर शनिवारी सकाळी ahmednagar सायकलिस्टिक असोसिएशनच्या सहकार्याने शहरातून सायकल रॅली काढण्यात आली. सायकल रॅलीचा शुभारंभ जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, मनपा आयुक्त यशवंत डांगे यांच्या हस्ते झाला. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथून रॅलीला सुरुवात झाली. तेथून माळीवाडा, पंचवीर चावडी, माणिक चौक, कापड बाजार, तेलीखुंट, चितळे रोड, दिल्ली गेट, लाल टाकी, पत्रकार चौक, तारकपूर, डीएसपी चौक, रामचंद्र खुंट, हातमपुरी बंगला चौकापासून पुन्हा छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथे रॅलीचे सांगता झाली. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.